वाडा तालुक्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष कांती ठाकरे आज आमच्या प्रचारात सहभागी झालेले आहेत. त्यांचं आम्ही स्वागत करतो. ताई, त्यांना शुभेच्छा द्या.
मनसे पक्षाने आम्हाला पाठिंबा दिला. आता आजपासून तुम्ही प्रचाराला येत आहे. धन्यवाद तुमचे.
वाडा तालुका नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये वाडा तालुका मनसे महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेना या पक्षांनी आम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल आम्ही पक्षाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत करतोय आणि आभार व्यक्त करतोय.
ओके. उमेश, तुम्ही धरा पकड. इकडे फिरवणे. इकडे पण फिरव. मागे येऊन द्या ना. थांबा, दिलीप भाऊ इकडे. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष म्हणून ज्यांनी अत्यंत जबाबदारीने काम केलं, ते आज शिवसेनेचे नेते आहेत आणि ते आमच्या शिवसेनेच्या उमेदवार हेमांगीताई पाटील यांचा प्रचार अगदी हिरिरीने करत आहेत आणि प्रचारात सर्वांच्या पुढे आघाडीवर आहेत आणि त्यांच्या जोडीला आज मनसेचे तालुका प्रमुखही आहेत. त्यामुळं नक्कीच प्रचारामध्ये आता रंगत आलेली आहे आणि हेमांगीताईंचा विजय जवळपास सोपा झालेला आहे. त्याबद्दल मी दिलीप भाऊंचंही स्वागत करतो आणि त्यांचेही आभार मानतो. ताई घ्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वाडा तालुक्यातील मनसेचे नेते दीपक ठाकरे आज या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या प्रचाराच्या निमित्ताने प्रचारामध्ये सहभाग होण्यासाठी आलेले आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे वाडा तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी तालुका अध्यक्ष कांती ठाकरे यांनी इकडे पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याचप्रमाणे आज शिवसे मनसेचे नेते दीपक ठाकरे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
मागे घ्या, मागे शुभम.
तर त्यांचं देखील मी या ठिकाणी पक्षाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद.
घ्या ताई, ताई घ्या.
ताई, गुच्छ द्या. त्या चढावर.
सर्वांना सांगा, धनुष्यबाण आपल्या प्रगतीचा धनुष्यबाण, आपलं एक मत. धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबा आणि सौ हेमांगी ताईंना प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, धनुष्यबाण. सर्वांना सांगा, धनुष्यबाण आपल्या प्रगतीचा धनुष्यबाण. आपलं एक मत वाड्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपलं एक मत विकासाच्या निश्चयी वाटचालीसाठी, आपलं एक मत शिवसेनेच्या.
तिकडून आला धनुष्यबाण, तिकडून आला धनुष्यबाण, निवडून येणार धनुष्यबाण, गोरगरिबांचा धनुष्यबाण, मुलगा आपला धनुष्यबाण.
चला, धनुष्यबाणावर बटन दाबा आणि सौ हेमांगी हिरामण पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी.